जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा विद्यार्थ्यांनो, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की बा ॲक्च्युली आता या Bilewar sir कुठल्या विषयावर बोलणार आहेत, कारण तुम्हाला माहीत आहे की सगळ्यात लेटेस्ट जो विषय चालू आहे तो पोलीस भरतीचा चालू आहे. तर बघा विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी बिलकुल महत्त्वाचा ठरणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला आखरीपर्यंत पाहणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या मनातले जे डाऊट आहेत ना ते बिलकुल क्लिअर होतील. मला असं वाटलं की नाही, या विषयावर आपण व्हिडिओ बनवला पाहिजे, त्यामुळे मी बिलकुल कॅमेऱ्याच्या समोर आलो आहे, कारण भरपूर विद्यार्थ्याचे अनसेंड कॉल, अनसेंड मेसेज मला येत आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनो, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका, कारण याच प्रकारची नवनवीन माहिती, कुठल्याही प्रकारचं जे कन्फ्युजन आहे सगळ्यात प्रथम तुमच्यापर्यंत येण्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. कारण तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं तर कुठल्याही नवीन प्रकारची माहितीची व्हिडिओला मी अपलोड करतो ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचून जाते. विद्यार्थ्यांनो बघा, तुम्हाला माहिती आहे मागच्या पोलीस भरतीमध्ये तुम्ही खूप मेहनत केली आहे, काहीतरी एक दोन मार्क्सनं कटलेलं आहे. त्यानंतर तुम्ही आता वनरक्षकला खूप मेहनत केली आहे, वनरक्षकचे काही विद्यार्थ्यांचे ग्राउंड झाले, पेपर झाले, ग्राउंड झाले आणि त्यानंतर आता काही विद्यार्थ्यांचे ग्राउंड बाकी आहेत आणि काही विद्यार्थ्यांचं पंचवीस किलोमीटर बाकी आहे आणि म्हणजे फायनल कट ऑफ बाकी आहे. तर विद्यार्थ्यांना माझ्या पूर्ण शुभेच्छा तुमच्यासोबत आहे, तुमच्या मेहनतीला शंभर टक्के बहार येणार आहे आणि दोन हजार दोन हजार चोवीस हे वर्ष तुमच्यासाठी शंभर टक्के बहार आणल्याशिवाय राहणार नाही. बघा आता विद्यार्थ्यांनो, मेन म्हणजे जे दोन हजार तेवीसची भरती होती त्याच्या संदर्भात आपण पहिले बोलूया की आतापर्यंत भरपूर घमासान होत आहे की बा की पोलीस भरतीमध्ये बदल झालेला आहे, बदल झालेला आहे. तर सगळ्यात पहिले मेन विषय तुम्ही ऐकून घ्या. तो विषय म्हणजे असा की येणाऱ्या पंधरा फेब्रुवारीपर्यंत, पंधरा फेब्रुवारी किंवा सोळा फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला लेटेस्ट जे आहे ना अपडेट ते शंभर टक्के येऊन जाणार, याच्यामध्ये काही डाऊट नाही. हा पहिला विषय तुम्ही लक्षात ठेवा, कारण जास्त तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. मला माहीत आहे की अभ्यास करू करू, क्लास अटेंड करू आणि लॅ लॅबमध्ये बसू बसू तुम्ही बिलकुल टेन्शनमध्ये आले आणि बोर झाले आहे. बघा विद्यार्थ्यांनो, पंधरा जानेवारीनंतर जाहिरातीची शंभर टक्के घोषणा होणार आहे की बाकी तुमची तारीख कधी होणार येणार आहे, फॉर्म कधीपासून चालू होतील, ग्राउंड कधीपासून चालू होईल, पेपर कधीपासून चालू होईल, हे सर्व पंधरा फेब्रुवारी पंधरा तारीखनंतर हे जाहिरात आल्याशिवाय राहणार नाही. हा पहिला विषय. त्यानंतर आता भरपूर विषय चालू आहे, काही आंदोलनं चालू आहेत, काही लोकांची नाराजी आहे, काही लोकांचा सपोर्ट आहे किंवा पेपर ऑनलाईन नाही व्हायला पाहिजे, फलान नाही व्हायला पाहिजे, ढमकं नाही व्हायला पाहिजे. विद्यार्थ्यांना नव्वद टक्के चान्स असे की पेपर हा ऑनलाईन होण्याची शक्यता आहे. बघा, पेपर ऑनलाईन हो का ऑफलाईन हो, पण पेपर हा पहिले प्रथमच पेपर होणार आहे हे मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो. पहिले ग्राउंड होणार नाही, पहिले पेपर होणार आहे, कारण गव्हर्नमेंटचा काही एक जी आर असते, एक कॉन्फरन्स असते आणि त्यामधून हे मुद्दे पास होत असतात. पहिला विषय मी तुम्हाला शंभर टक्के नाही सांगत, पण ninety nine point ninety nine percent paper हा पहिले होईल, ते ऑफलाईन हो का ऑनलाईन हो, पण पेपर पहिले होईल. पेपरमध्ये जे पोरं क्वालिफाय झाले ते ग्राउंडला होतील. बघा आता तुम्हाला मी एक माझा विरोध नाही त्या गोष्टीला, पण मी तुम्हाला क्लिअरली सांगतो, तुम्ही मेहनत एवढी केली आहे की म्हणजे दोन लाख जर फॉर्म भरले ना तर वरचा डायरेक्ट झिरो आउट होत असते आणि फक्त वीस हजार राहत असते. वीस हजारामध्ये आपण येणं गरजेचं आहे. तर विद्यार्थ्यांना आपली मेहनत एवढी असली पाहिजे, एवढी असली पाहिजे की ते पेपर ऑनलाईन हो तरी आपण मेरिटमध्ये, का पेपर ऑफलाईन हो तरी आपण मेरिटमध्ये आल येणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही मेहनत केली तर तुम्हाला या गोष्टीची भीती नाही की तो ऑनलाईन हो का ऑफलाईन हो, तुम्ही मेरिटमध्ये याल. राहिला विषय, तुम्ही ज्या प्रकारचा पेपरला पेपरला पूर्ण आता या वनरक्षकमध्ये असे असे डेमो मी पाहिलेले आहेत की ज्यांना एकशे दोन, एकशे चार, एकशे सहा, एकशे दहा मार्क्स आहे आणि ते एक किलोमीटर पुरे करू शकत नाही. मग ते एकशे चार आणि एकशे दोन मार्क्स घेऊन फायदा काय? हां, हा विषय तुमच्या लक्षात विद्यार्थ्यांनो बघा, जर आपली तयारी जर असेल तर तुम्हाला घाबरण्याची गरज काय? जर ऑनलाईन हो का ऑफलाईन हो. आला मेन विषय मी तुम्हाला सांगतो, थोडा डिस्टर्ब झालो होतो. वनरक्षकमध्ये असे असे डेमो आले, मी तुम्हाला सांगितलं की बघ तुम्ही एवढं रात्रदिवस अभ्यास करता आहे, तुमचं फिजिकल झिरो आहे, तर अशा कमजोर, आजारी आणि कुपोषित विद्यार्थ्यांची गरज नाही आहे गव्हर्नमेंटला. जर तुमचं फिजिकल झिरो असेल, एकदम झिरो, तेवढा अभ्यास करून फायदा काय? तुम्ही आजारी आहात. हां, तर ज्या प्रकारे तुम्ही अभ्यासाची तयारी करता त्याच प्रकारे तुम्हाला फिजिकलची तयारी करणं गरजेचं आहे विद्यार्थ्यांनो. पेपर तुम्हाला माहीत आहे, पोलीस भरतीचं लेटेस्ट अपडेट आहे. तुम्हाला माहीत आहे की तुम्ही काही अडाणी नाही, तुम्ही नेटवर कंटिन्यू ऑनलाईन असता, प्रत्येककडून माहिती आहे. काही आंदोलनं चालू आहेत तर ऑनलाईन हो का ऑफलाईन हो, काही लोकांचं म्हणणं ऑनलाईन झालं नाही पाहिजे, घोटाळा फलाना ढमका, ऑफलाईन घ्या. ऑफलाईन हो का ऑनलाईन, पहिले पेपर होणार आहे, त्यानंतर फिजिकल होणार आहे आणि फिजिकलमध्ये जे लोक दम मारतील ते मेरिटमध्ये येतील. तर विद्यार्थ्यांना तुम्हाला लक्षात आलं असेल की बा पेपरला वनरक्षकमध्ये भरपूर भयानक मार्क्स घेतले, ते दोन किलोमीटर टिकू शकले नाही आणि ते फेल झाले. त्यांनी काही लोकांनी तर ग्राउंड अटेंड नाही केलं. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे, काही विद्यार्थ्यांना पेपरमध्ये मार्क्स कमी आहे पण त्यांनी आउट ऑफ ग्राउंड मारलं आणि ते लिस्टमध्ये आले. तर पेपर पेपरचे तर तुम्ही एक पर्सेंट अभ्यास कमी केला तरी चालेल, पण ग्राउंडचं तुम्हाला शंभर ने एकशे एक टक्का जास्त मेहनत करणं गरजेचं आहे, याच्यामध्ये काहीच डाऊट नाही. जर तुम्ही रात्रदिवस लायब्ररीमध्ये बसले, रात्रदिवस मेहनत केली, अभ्यास केला, तुम्हाला क्वालिफाय केला आणि जर तुम्ही ग्राउंडला ठेंगा दाखवला तर तुमचं स्वप्न कोणीच पुरं करू शकणार नाही मित्रांनो. तर माझ्या या गोष्टीवर तुम्ही लक्ष द्या आणि जास्त फालतू गोष्टीवर तुम्ही लक्ष देऊ नका. राहिला विषय फेरबदल, हा फेरबदल तो फेरबदल, तुमचं मॅथ तेच राहणार आहे, रिझनिंग तेच राहणार आहे, मराठी व्याकरण तेच राहणार आहे, हां लेटेस्ट जे आहे ते ह्या सर्व विषय तेच राहणार आहे, याच्यामध्ये काही चेंज नाही आहे, याच्यामध्ये बिलकुल चेंज नाही. राहिला विषय तुमची शंभर मीटर, तुमची गोळाफेक, तुमची आठशे मीटर, तुमची सोळाशे मीटर, याच्यामध्ये काहीच फरक नाही. आलं लक्षात? याच्यामध्ये काहीही फरक नाही, एक पर्सेंट बी फरक नाही. तुम्हाला या गोष्टीला सामोरं जाणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही मी तुम्हाला सांगतो ना की पेपरचा अभ्यास जर नाईंटी नाईन पर्सेंट केला तरी चालेल, पण फिजिकलचं तुम्हाला तयारी शंभर टक्के नाही एकशे एक टक्के करणं गरजेचं आहे. त्यामध्ये काही डाऊट नाही. ह्या फालतू गोष्टी तुम्ही लक्षातून काढून टाका. आणि तुम्ही मला माहीत आहे मागच्या पोलीस भरतीला तुम्ही जबरदस्त तयारी केली होती, एक दोन गुणांना राहिले म्हणजे याचा अर्थ असा नाही की तुमची क्वालिटी नाही. एक दोन गुणांना तो पास झाला लागला म्हणजे तो खूप मोठा हुशार आहे हा विषय नाही. तुम्ही एक दोन गुणांना राहिले, तुमची आणि त्याची क्वालिटी सेमच आहे, पण त्यांना प्रथम सिलेक्शन घेतलं, नेक्स्ट लिस्टमध्ये तुम्ही आहे.
राहिला विषय, तुम्ही वनरक्षकला उतरले, वनरक्षकमध्ये काही काही विद्यार्थ्यांनी फिजिकलमध्ये बिलकुल बॅड डेमो दिलेला आहे, बिलकुल बॅड. कारण गव्हर्नमेंटनं चौपन्नच्या वरचेच तुम्हाला क्वालिफाय केलं होतं. गव्हर्नमेंटनं तुम्हाला तुमच्यावर विश्वास होता की बाकी काही हरकत नाही, पेपरला कमी मार्क्स असले तरी चालते, मला फिजिकल महत्त्वाचं आहे. त्याच हिशोबानं तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीला सुद्धा त्याच हिशोबानं तुम्हाला विचार करायचा आहे. जर तुम्हाला पेपरला जर नाईंटी नाईन पर्सेंट तुम्ही केलं, एक पर्सेंट कमी तयारी केली तरी चालेल, परंतु पे तुम्हाला ग्राउंडला एकशे एक टक्का पर्सेंट जास्त तयारी करणं गरजेचं आहे विद्यार्थ्यांनो. त्यामुळं फार मोठा हा बदल झा होणार आहे आणि तो बदल होणार आहे. ह्या फालतू गोष्टी डोक्यातून काढून टाका आणि रात्रदिवस मेहनतीला लागा, अभ्यास करा, याच्यापेक्षा जास्त तयारी ग्राउंडची करा. तुम्हाला दोन हजारच्या या सुवर्ण वर्षात तुमच्या करिअरमध्ये तुमच्या शरीरावर वर्दी आल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द आहे माझा. पण कसं असतं, आपण स्वतःच्या स्वतःचा चेहरा स्वतःच्या आरशात पाहत नाही आणि बाकी नाचणं आता नाही अंगण तेळा. हा पेपर शंभरपैकी तुम्हाला पन्नास मार्काचा पेपर मिळत नाही आणि तुम्ही फिजिकलमध्ये सोळाशे जर म्हटलं तर मुलींच्या मागे येता आणि नंतर बोंबलता की बा नोकऱ्या नाही, नोकऱ्या नाही. नोकऱ्या तर हजारो आहेत मित्र मित्रांनो, पण आपली तयारी किती आहे हा पण स्वतःला प्रश्न विचारा ना. विद्यार्थ्यांनो, माझं बोलणं थोडं स्ट्रॉंग असते, त्यामुळे वाईट वाटून देऊ नका, पण मी बिलकुल रिअल विषयावर बोलत असतो. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला माहिती आहे की मी पोलीस भरतीमध्ये एवढं घमासान चालू आहे, दोन हजारच्या पुढे हे बदल होणार, ते बदल होणार, काहीही बदल होणार नाही. पेपर पहिले ऑनलाईन हो का ऑफलाईन हो, पण पेपर हा पहिले होण्याची शक्यता आहे. जर तुमची तयारी आहे तो पेपर पहिले हो का नंतर हो, तुम्ही मारणार म्हणजे मारणार. राहिला विषय, माझी एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला, पेपरपेक्षा जास्त तुम्ही फिजिकलला लक्ष द्या. फिजिकल ज्या विद्यार्थ्याचा आउट ऑफ असेल ना, त्या विद्यार्थ्याचा चान्स जास्त लागायचे. काय म्हणता तुम्ही विद्यार्थ्यांनो? जर तरीसुद्धा याच्यामध्ये तुम्हाला काही कन्फ्युजन असेल तर तुम्हाला माहीत आहे की मी प्रत्येक कॉल उचलू शकत नाही, तरी मा मी तुम्हाला नंबर देतो. माझा नंबर घ्या, चौऱ्याहत्तर नव्याण्णव बत्तीस बत्तीस झिरो पाच हा माझा मोबाईल नंबर आहे. तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी नक्कीच रिप्लाय करेल. विद्यार्थ्यांनो, माझं बोलणं थोडं हार्ड आहे, परंतु माझं बोलणं क्लिअर आहे आणि माझं जे गेसिंग आहे आतापर्यंत तरी ninety nine point nine percent बिलकुल शंभर टक्के खरं ठरलेलं आहे. गेस माझा क्लिअर ठरलेला आहे. तरीसुद्धा जर कोणाला वाईट वाटलं असेल तर त्याच्याबद्दल क्षमा असावी, परंतु माझा ग्राउंड रिपोर्ट असते क्लिअर, माझं सरळ बोलणं असते. आणि जर तुम्हाला व्यवस्थित वाटलं असेल तर नक्कीच तुम्ही माझा चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला याच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ, नवनवीनची माहिती तुम्हाला ऑटोमॅटिकली पोहोचल्याशिवाय राहणार नाही. कारण मला माझं एक मिशन आहे, दोन हजार चोवीसच्या या वर्षामध्ये माझा प्रत्येक विद्यार्थी हा कुठल्याच गोष्टीपासून वंचित नको राहायला. माझा प्रत्येक व्हिडिओ, प्रत्येक माझे विचार प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोच मी पोहोचवायची पूर्ण कोशिश करेल. विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओचा तुम्ही आखरीपर्यंत जुळून राहिले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि हा विषय तुमच्या लक्षात आला असेल, त्यामुळे टेन्शन लेणे का नाही, टेन्शन देणे काय, टेन्शन घ्यायचं नाही. तुम्ही मन लावून अभ्यास करा, तुम्हाला यश प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. आणि विद्यार्थ्यांनो, माझ्या पूर्ण शुभेच्छा तुमच्यासोबत. दोन हजार चोवीसमध्ये तुमचं सिलेक्शन झाल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा भेटूया एका नवीन माहिती आणि नवीन व्हिडिओच्या सोबत. Thank you. Jai Hind.